नांदेडमधील विमान नगर पोलिसांनी एकाच दिवशी दोन सोन्याच्या चोऱ्या करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक करून मोठी कारवाई केली आहे. या आरोपींकडून तब्बल दहा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यांसाठी वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. महेश देवकते आणि सय्यद जाकेर अशी या दोन आरोपींची नावे आहेत. यातील सय्यद जाकेर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर जबरी चोरी, घरफोडी आणि चैन चोरीसारखे दहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. एकतीस तारखेला याच आरोपींनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. पोलिसांनी कसून तपास केल्यानंतर या दोघांनाही ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी एकूण पाच गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या कारवाईमुळे इतरही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
एटी टू ग्राम आपण गोल्ड ज्वेलरी रिकवर केलेला आहे. सगळ्यांना खूप खूप नमस्कार आणि धन्यवाद. आपण सर्व शॉर्ट नोटीसवर आला आणि आज प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण जे विमानतळ पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी केलेली आहे, त्यांची डीबी टीम आणि त्यांचे आहे तिथे त्यांनी त्यांची टीमने चांगला कामगिरी केलेला आहे. प्रेस नोट मी घेतो आणि एकच्या नाव आहे सय्यद जाकीर सय्यद जफर, वय ट्वेंटी एट वर्ष, महबूब नगर, नांदेड. हा एक प्रॉपर्टी ऑफेन्सचा सराईत गुन्हेगार आहे. फक्त विमानतळ पोलीस स्टेशन मध्ये दाखल आहे. हा एक आरोपी होता. दुसरा आरोपी आहे महेश बबन देवकते, वय छब्बीस वर्ष. आरोपी आमची टीमने ताब्यात घेतला आणि त्यांची इंट्रोगेशन आणि तपासणी नंतर.
तीस तारखेला एक महिला संध्याकाळचे जेवण करून शतपावली करत असताना मोटरसायकलवर दोन इसम येऊन त्यांनी त्यांच्या गळ्यातली चेन हिसकावून पळून गेले. त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्या ह्याच्यावर वर्कआउट केलो. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक Suraj Gurav sir, home D Y S P madam यांनी आम्हाला सूचना केल्या. त्या सूचनाप्रमाणे आमची डी बीची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जोंधळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं. C C T V footage मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला, तो हा असू शकतो. त्या अनुषंगानं त्यांना टीप मिळाली. सहा तारखेला तो आसना ब्रिजच्या तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे. तिथं सापळा रचून संतोष जोंधळे साहेब, त्यांची डीबीची टीम यांनी त्याला.
ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मोटरसायकलबद्दल त्याला मालकी हक्क सांगता येत नव्हता, म्हणून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंट्रॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील तीन जबरी चोरी आणि एक घरफोडी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि जो आरोपी आहे सय्यद जाकीर, तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत. विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास दहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याचा सहकारी महेश देवकते हा पण याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसले तरी तो पण त्याचा सा साथीदार आहे, तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करत असतो. आणि ह्या चार गुन्ह्यामध्ये एकूण ब्याऐंशी ग्राम शंभर टक्के मुद्देमाल हा सोन्याचा रिकवर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकवर झालेली आहे. त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पण याच आरोपींनी चेन स्नॅचिंग केली होती, त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली, त्या गुन्ह्याचे मुद्देमाल रिकवर केलेला आहे. बरोबर आहे, सध्या आरोपी अटक आणि पी सी आरमध्ये आहेत, त्या अनुषंगानं पुढील तपास सुरू आहे. सराईत असल्यामुळे नक्कीच ते अजून गुन्हे केल्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पण आहे.